Hi everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी चाललेली आहे गावाला शेतीचा अपडेट घेण्यासाठी. तर let's go with me. गाईस, थोडा इश्यू झाला, त्याच्यामुळे मग आम्हाला अ, थोडा अ, थांबायचं होतं इथे. पण मग आम्ही न थांबता आम्ही आता चाललो आहोत शेती पाहत पाहत की काय उत्पादन आहे काय नाही. तर इथे लावलेली आहे छान मस्त पराठी आणि तुरी, एक नंबर, खूपच सुंदर. बघा किती क्लीन. असं शेत तर माझं कधीच नसते. तुम्ही ऑल टाईम बघितलं, इकडे सगळ्या बाया वगैरे जेवण करत आहेत आणि म्हणजे हे टाईमच असते दुपारी जेवणाचा. आणि असंच आम्ही बघायला आलो की काय आहे बा म्हणून शेतामध्ये.
काय जी भेंडी तोडली?
काय रेटने जाते काकू आता मार्केटमध्ये? चांगला रेट असेल ना आता
का?
भेंडी म्हटलं?
आता रेट चांगला आहे मग भेंडीले मार्केटले.
कशी किलो आहे?
शंभर रुपये किलो.
की
का गोष्ट करता रे हे का?
हो, खरंच खूप मस्त आहे.
फोन करून ये.
आता तोडलेली भेंडी आहे.
हम्म.
चिल्लर म्हणजे केवढ्याची केवढ्या होती आता या
आता आम्ही तर दहा रुपये पावनं, चाळीस रुपये चाळीस रुपये किलो मीनं चाळीस रुपये किलो मीनं तर बाजारातून आणली आता.
दहा रुपये पावतो जी परवा तारीख चाळीस रुपये पा
बाजारात?
हो, चाळीस रुपये किलो गुरुवार बाजारातून.
भेंड्या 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 बी पाहून.
हे आज भेंड्या आजच भेंडी भाजी केली चार दिवसात चार पाच.
तर तुम्ही बघितलं, भेंडी खरंच खूप मस्त होती. तर अ, आम्ही शेतातलं अ, भाजी मतलब नेहमीच घेतो, तर आम्हाला शेतातल्या भाज्यांचं जास्त अट्रॅक्शन आहे ॲज कम्पेअर्ड टू बाजारातलं. तर छान वाटलं मला भेंडी वगैरे पाहून. आता काय करता, आता थोडासा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आता आम्हाला थोडंसं वॉकिंग करत करत जायचं आहे. तसं तर आम्ही इथे पप्पांचा वेट करू शकतो, पण खरं सांगायचं झाल्यास हे बघ ना, हे बघा, जे I T college इथून दिसते. आणि हा प्रोजेक्ट आहे आपला मोर्या पार्कचा, फेज वन फेज टू हा रस्ता आहे आणि हा नवीन बनलेला हायवे जो बोखारामधून गेलेला आहे. सो हा आहे प्रोजेक्ट. हा काम चालू आहे वाटतं या प्रोजेक्टवरती बहुतेक. इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रोजेक्ट बनलेला आहे हा, किती छान सगळं सगळं आहे. मोर्या पार्क अबाउट मला म्हणजे एवढं काही इन्फॉर्मेशन नाही आहे. इकडे पूर्ण शेती, विटांची भट्टी, इकडे लोकांचे प्लॉट आणि जे I T college. तर हा एरिया एक दिवस
ਸਾਰੀ ਖੇਡ ਲਕੀਰਾਂ ਦੀ, ਗੱਡੀ ਆਈ ਟੇਸ਼ਨ ਤੇ, ਅੱਖ ਭਿੱਜ ਕਈ ਵੀਰਾਂ ਦੀ।
जे आय टीला तर मला थोडीफार इन्फॉर्मेशन आहे जे आय टीबद्दल. तर खरं म्हटलं गेलं तर हे आता ऑटोनॉमस कॉलेज झालेलं आहे. नॅकने ए प्लस याला ग्रेड दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट तर आता कॅप राऊंडचे सुद्धा फॉर्म झाले, प्रोव्हिजनल लिस्ट लिस्ट लागली वीस बावीसला कॅप राऊंडचा आहे. जर तुम्हाला इथे ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. इन मीन की तुम्हाला हे कॉलेज जर पाहायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ थ्रू पाहू शकता. आणि हे कॉलेज आहे गुमथळापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर. पण आता हे कॉलेज ॲक्च्युली जितकं लोणाराच्या दूर आहे तितकं गुमथळाच्या जवळ आहे. पण या कॉलेजला माहिती आहे ना, लोणारामध्येच येतं. तुम्ही पाहू शकता ही आहे. मी कधी हे कॉलेज इतक्या जवळून नाही बघितलेलं, माझ्या वेवरचंच आहे कॉलेज म्हणून. तर बरेच स्टुडंट इथले ऑब्झर्व करत, इथे बसची फॅसिलिटी व सगळंच आहे. म्हटलं होतं ना कोणत्या कामात जयदुर्गा जयदुर्गा सॉरी जयदुर्गा ॲग्रो एजन्सी सर्व प्रकारचे रासायनिक सेंद्रिय खतं प्रामाणिक बी या या दुकानामध्ये मी आलेली आहे. तर माझे पप्पा इन्क्वायरी करत आहे की जे खत आम्ही आपल्या शेतामध्ये टाकतो तर ते खत तिथे अवेलेबल आहे का. सो you know guys, तुम्ही पाहू शकता हे गुमथळामधलं शॉप आहे आणि मी स्कूल म्हणतो तिकडे बघा पूर्ण स्कूल आणि ग्रामपंचायत यावेवर. तुम्ही तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल माझा, तर म्हणजे एक व्हिडिओ बघितला असेल की ती कापसानी वावर म्हणजे शेत भरलेलं होतं. आणि आता बघा, तर you know what, हे जे आहे ना हे नाली झाली तर अगदी बरोबर आहे गाईज. तर एक तुमच्यासोबत आनंदाची गोष्ट म्हणजे थोडंफार जास्त नाही की आमचं जे शेताकडून आहे तो रोड निघालेला आहे. तर अजूनपर्यंत आ ओके, तर म्हणजे आम्हाला शेतामध्ये जायचं होतं तर रस्ता नाही आहे असं बोलते आहे पप्पा. तर हे बघा इथून जो रोड गेलेला आहे तो तो माझ्या शेताकडून गेलेला आहे. तर एक प्लस पॉईंट आहे यस. आणि एकदम रोडला लागून हे मोठे पप्पाचं वावर जे तुम्ही ऑलरेडी, आणि त्यांची पराठी बघा किती छान आहे. सगळं आमच्याकडले जे इकडे शेतीच करतात लोक आणि बऱ्यापैकी सगळ्यांचे उत्पादन एक नंबर असतात. तर इथे जेव्हा तुम्ही एक व्लॉग बघितला असेल तर इथे एवढी मोठी नाली नव्हती. तुम्ही आता पहा की किती मोठी नाली झालेली आहे, बापरे. आणि सी हे आहे व्ह्यू, हे माझ्या मोठ्या पप्पाचं घर आणि हे त्यांची शेती वगैरे. तर दोन्ही ठिकाणून गेलेला आहे, हा रोडच पुरा नेलेला आहे ना. तर जेव्हा याचं कधी ना कधी शासन शासन झालेलं आहे, पण पक्का रोड बनवण्याचा, आणि हा रोज बहु रोड गेलेला आहे बहुतेक खंडाळ्यामध्ये. आणि इथून तुम्हाला दिसते आहे जे डी कॉलेज. मला दिसते, तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसत, थोडंसं अगदीच दिसतं.
इथं चपला चालत नाही, चला घेऊन जेवरी चालते तर इथपर्यंत चालते ते. खतं टाकणं बंद झाले बायाचे, आता झाले टाकून, बाया घरी आहे.
गहू आहे का ग हा?
नाही का होय.
नाही, कंस मक्का मक्का सॉरी मक्का.
मी खूप दिवसानंतर आली गाईज आणि खरंच खूप काही चेंजेस वाटत आहे मला. आता माझे पप्पा जिथून प्लेन सरफेसवरून जात आहे ना, तिथे ना खूप मोठा नाला होता. सिरियसली तिथून परत काही चेंजेस झालं तर एवढ्या भागामध्ये माहिती आहे का पूर्ण असा गड्डा होता. मला बिलकुल पण असा विश्वास होत नाही आहे खरंच आता इथला गड्डा बुजवला. ए इथला गड्डा कोणी बुजवला? आणि मला समजत नाही आहे की एवढ्या पार्टमध्ये उत्पादन का नाही लावलं. अगं एवढ्या पार्टमध्ये काऊन नाही लावलं? पराठी काऊन नाही पेरली एवढ्या पार्टमध्ये? ए हॅलो, ए मम्मी, ए मम्मी, सदम्यात आहे का माहीत नाही.
हा
एवढ्या पार्टमध्ये उत्पादन काऊन नाही लावलं?
ते तर ते सोला पेरते ना मग ते वाहत जाते
अच्छा अच्छा. तर हे जे आहे की नाही गाईज, हे इथे काही म्हणजे हे जे माती आहे ही वाहत जाते म्हणून इथे गड्डा होतो. आणि इथे माहिती आहे का सोलाचं उत्पादन म्हणजे चना नाही का, चना लावला जातो. तर इथे माहिती आहे माझ्या फेवरेट गोड बोराचं झाड होतं. इतके गोड बोरं होते यार तिथे, इतके टेस्टी का माझी मम्मी कधीही शेतामध्ये आली की मी ते सेब बोरं आणायला लावत होती. ते एवढे गोरं गोड होते ते बोरं की सेब बोर नाव दिलं होतं आम्ही ना त्याला. ॲपलसारखे गोड लागत होते आणि त्याच्यावरची जी डिझाईन होती ती ॲपलसारखी होती, आहे ना गा. त्याचा आकार पण ॲपलसारखा होता, मस्त. ते एकच झाड होतं यार, ते आता नाही राहत. बंदरं खूप त्रास देतात म्हणून माहिती आहे का बोराचे झाडं वगैरे माहिती आहे का ठेवतच. तर फायनली मी आपल्या शेतामध्ये पोहोचलेली आहे. लोचनी, ओ my God. तर रस्ता कुठून गेला आपला? ही आहे माझ्या शेताची दशा. You know what, की तुम्ही आता ऑब्झर्व केलं असेल की माझ्या प- शेतातले प्लांट्स छोटे आहे ॲज कम्पेअर टू अदर. तर ऑल टाईम असं होतं की आमचं नेहमी लेट असतं. एकतर तण ॲक्च्युली खरंच नाही आहे, एवढं काही तण नाही आहे, पण हो बाकीच्यांसारखी क्लीन पण नाही आहे. आणि खरं म्हटलं गेलं तर आता खत पण द्यायचं आहे. वखरण पण फक्त एक ह्याच्याने झालेलं आहे, दोन वखरण अजूनपर्यंत काही झालेले नाही.
वावर झाला आपला आता.
तेच तर पूर्ण चोपडं झालं. एवढं काही कसं नाही दिसत मला. असं प्रश्न असं वाटलं होतं की बापरे, ते नाही तुम्ही एक व्हिडिओमध्ये बघितलं होतं किती तण होतं, बिलकुल तसंच तण असतं. आणि कोणते कोणते प्लांटची ग्रोथ पण छान आहे. आम्ही सगळ्यात मागून लावतो, आमचा नंबर सगळ्यात मागून येतो. वखरण पण आमच्या ते शे शेतामध्ये सगळ्यात मागून, सगळ्या गोष्टी आमच्या याच्यामध्ये लेटच येते, म्हणून उत्पादन पण थोडं कमीच होते. कारण की म्हणजे बाहेर गावी राहून इकडे शेती करायला येणं काही जमत नाही, पॉसिबल होत नाही त्याच्यामुळे. आणि तुम्हाला दिसत आहे हा बघा इथून असा रोड गेलेला आहे.
काटे निघतात.
ठीक आहे.
या साईडला जास्त नाही आहे, पण इकडे बघा, इकडे जास्त कचाट आहे. इकडे तर पराठी असं दिसत पण नाही का इकडे काही उत्पादन लावलं आहे. आणि याच्यापेक्षा मला खराब हालत माझ्या खालच्या शेताची वाटते. पाहून घ्या, तिथे पप्पा काहीतरी करते आणि मम्मी तिचं काम करते काठ्या ओढण्याचं. सो असं वाटलं नव्हतं की प चालता येईल म्हणून वावरात. गाईज, मी वापस चालली कारण की मम्मी पप्पा निघतच नव्हते शेतातून. मी क कच कचाटामधून जात होती ना, म्हणून मग मला मम्मी पप्पांनी सांगितलं की चांगला वे. तर गाईज, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. मम्मी पप्पा आता आता शेतामध्ये परत काम करत आहे आणि आता वखर पण पप्पा मारणार आहे एक तास, जे महत्त्वाचं होतं ते व्हावं म्हणून. तर मला शेतामध्ये ते काम बघून बघून शूट करून करून आला मला कंटाळा. तर मी जात आहे बॅक टू होम. ठीक आहे यार, मी फायनली इतकं रिलॅक्स फील होत आहे ना, बापरे, मला शेतामध्ये बिलकुलच करमत नाही. म्हणूनच माहिती आहे मी खूप रेअरली येत असते, पण मी म्हटलं चला थोडं व्हिडिओ पण बनवणं होते आणि थोडं माइंड पण फ्रेश होते, त्याच्यामुळे घरी बसून म्हणजे मी आता आली आहे बाजारामध्ये, पण इथं काही जास्त काही शॉप काही लागलेले नाहीत आणि आम्हाला नेमके जे व्हेजिटेबल्स पाहिजे होते ते काही मिळाले नाही. दादा त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करत होते लहानपणीचा, की ते इकडे स्कूलमध्ये जेव्हा शिकत होते तेव्हा ते सांगत होते.